माजी खासदार सुनील मेंढे यांच्या पुढाकारातून भंडारा बायपास मार्गावर एकेरी वाहतूक सुरू झाली. वारंवार होणारी वाहतूक कोंडी आणि भंडारेकरांना होणारा मनस्ताप, अपघातात जाणारे जीव पाहून अस्वस्थ झालेल्या भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे यांच्या पुढाकारात दिनांक एकवीस मार्च रोजी दुपारी साडेचार वाजता दरम्यान अखेर भंडारा शहराबाहेरून जाणाऱ्या भंडारा बायपास मार्ग आंदोलन करून वाहतुकीसाठी मोकळा करण्यात आला. बायपास मार्गाची एक मार्गिका सुरू केली असून रायपूरकडून नागपूरकडे जाणारी जड वाहतूक आता या मार्गाने सुरू झाल्याने भंडाराने मोकळा श्वास घेतला आहे.
आज आपण अ, या महामार्गाचं एकेरी वाहतुकीचं उद्घाटन केलेलं आहे. अ, काय आपली मागणी आणि आपण आज याचं उद्घाटन केलं?
गेल्या अनेक वर्षापासूनची आमच्या भंडाराकराची मागणी होती की भंडारा शहरातून जे नॅशनल हायवेचं ट्रॉफिक आहे ते आपण बायपास करून बाहेरून जायला हवं आणि आदरणीय नितीनजींच्या सौजन्याने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन भंडारा बायपासचं काम चालू झालं तीन वर्षापूर्वी. माझ्या काळामध्ये मी स्वतः त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो आणि साधारणतः एक वर्षापूर्वी हे कार्यक्रम हा हा जो बांधकाम आहे पूर्ण होणं अपेक्षित होतं. काही तांत्रिक अडचणीमुळे त्याला उशीर लागला, परंतु आता आपण या दरम्यान आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भंडारा शहराचं ट्रॉफिकची मोठी एक भडी म्हणजे मोठी समस्या कोंडी होते आहे. सोबतच अनेक ॲक्सिडेंट या काळात सुद्धा झाले, पूर्वी पण व्हायचेत आणि त्यामुळे तातडीने हा रस्ता चालू व्हावा याचा आग्रह भंडाराकरांचा खूप दिवसापासून माझ्या पाठीमागे होता. तशा मी अनेक वेळा या सगळ्या लोकांना तंबी देत आपण तातडीने एक किमान एक वन एक एकेरी वाहतूक चालू करावी या दृष्टीने मी आग्रही या लोकांना धरला होता आणि आज आपल्या सर्वांच्या साक्षीने किमान एकेरी वाहतूक रायपूरकडनं नागपूरकडे जाणारी एकेरी वाहतूक, संपूर्ण एकेरी वाहतूक नॅशनल हायवेची ही आपण वळती करायला सुरुवात केली. त्याचा रिसर आज आपण त्यांना काही ट्रक सोडलेत. जरी आता हे केलेलं हे आभासी आपलं एक उद्घाटन होतं, येणारा जेव्हा पूर्ण पूल पूर्ण आमचा पूर्ण बांधून पूर्ण होईल सिक्स लेनचा, त्यावेळेस आदरणीय नितीनजींच्या हस्ते भव्य दिव्य असं मोठं उद्घाटन या आपण या सोहळा याचा करू. आणि मला वाटतं भंडारेकरांना तात्पुरता दिलासा देण्याकरता आजची आपली ही जी काही मोहीम होती ती आपली सफल झाली असं आपण म्हणूया. आता सर्व लोकांनी किमान रायपूरकडनं नागपूरकडे जाणाऱ्या लोकांनी या एकेरी वाहतुकीचा लाभ घेत साधारणतः भंडाऱ्यात जी होणारी वाहतूक कोंडी आहे ती आपण बंद होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्व पत्रकारांचे, मीडियाचे मी आभार मानतो की आपण सर्वजण आमच्या सोबत इथे उभे राहिलेत. आपल्या समक्ष यापूर्वी आपण अनेक वेळा पत्रव्यवहार केलात, अनेकांशी बोललो, अधिकाऱ्यांशी बोललो, कलेक्टरशी बोललो, एस पीशी बोललो, पण आज शेवटी लोकांसाठी, भंडाराकरांसाठी आपल्याला हे पाऊल उचलायला लागलं आणि एकेरी वाहतूक चालू झाली याचा निश्चितपणे मला आनंद होतो आहे. धन्यवाद.